shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. ज्योतिषशास्त्रात ग्रह नक्षत्रांना विशेष महत्त्व आहे. जेव्हा गुरुवारी पुष्य नक्षत्र तयार होते तेव्हा त्याला gurupushyamrut योग म्हणतात. हा योग कार्यसिद्धीसाठी खूप शुभ मानला जातो, कारण गुरु हा कार्यात प्रगतीचा कारक मानला जातो आणि योगाचा प्रभाव म्हणजे पुष्य, ज्यामध्ये गुरु त्याचे स्थान घेतात. अशात 26 सप्टेंबर रोजी gurupushyamrut योग जुळून आलेला आहे. मान्यतेनुसार gurupushyamrut योगात शुभ मुहूर्तावरती क्षमतेनुसार सोने किंवा चांदी खरेदी करून प्रथम घराच्या मंदिरात ठेवावे आणि त्यानंतर तिजोरीत ठेवावे. असं म्हणतात की या दिवशी खरेदी केलेलं सोनं तुम्हाला कधीही विकण्याची वेळ येत नाही. gurupushyamrut योगावरती लक्ष्मी प्राप्तीसाठी अनेक सेवा व उपाय केले जातात. तर असाच एक उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये 26 सप्टेंबर 2024 वार गुरुवारी आलेल्या gurupushyamrut योगावरती तुम्हाला 12 फुलवातींची सेवा करायची आहे. ही सेवा gurupushyamrut योगावरतीच सुरू करता येते, त्यामुळे ही सेवा तुम्हाला चुकवायची नाही. घरातील दरिद्रता निघून जाते, घरामध्ये आर्थिक स्थैर्य नांदतं, एवढी ही देवी लक्ष्मीची उच्च कोटीची अतिशय प्रभावी आणि अनुभव देणारी सेवा आहे. तर ही सेवा कशा प्रकारे करायची आहे, कोणत्या वेळेत करायची आहे, तर ह्या फुलवाती कशा प्रकारे प्रज्वलित करायच्या आहेत आणि या फुलवातींवरती तुम्हाला कोणती सेवा करायची आहे, या सेवेचे नियम काय आहेत, ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, 26 सप्टेंबर रोजी gurupushyamrut योग आलेला आहे, पण तो योग केव्हा आलेला आहे त्याच वेळेमध्ये तुम्हाला ही सेवा करायची असते. बऱ्याचशा मैत्रिणींचे कमेंट येतात की ताई मग आम्ही गुरुवारी सकाळी सेवा करू शकतो का किंवा संध्याकाळी करू शकतो का? तर असं नाही. gurupushyamrut योगावरती जेव्हा त्या पुष्य नक्षत्राचा काळ आहे त्याच वेळेमध्ये तुम्हाला ही सेवा सुरू करायची असते, तरच तुम्हाला त्या सेवेचं फळ मिळेल. तर 26 सप्टेंबर रोजी गुरुवारी gurupushyamrut योग जो आहे तो उशिरा रात्री 11 वाजून 32 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि तो दुसऱ्या दिवशी म्हणजे 27 सप्टेंबर रोजी शुक्रवारी सकाळी 6 वाजून 31 मिनिटापर्यंत असणार आहे. म्हणजे तुम्हाला सेवा कधी करायची आहे तर रात्री 11 वाजून 32 मिनिटापासून ते शुक्रवारी सकाळी 6 वाजून 31 मिनिटं हा gurupushyamrut योगाचा काळ आहे. या दरम्यान जर तुम्ही सेवेला सुरुवात केली तरच तुम्हाला या सेवेचा लाभ होणार आहे आणि इथून पुढे तुम्ही 24 दिवसाची सेवा जी आहे ती सुरू ठेवायची आहे.
पण तुम्ही जर गुरुवारी रात्री 11:32 ते 12च्या आत सेवेला सुरुवात केली तर तो तुमचा पहिला दिवस असणार आहे. पण तुम्ही 12च्या पुढे सेवा सुरू केली म्हणजे दुसऱ्या दिवशी शुक्रवार असणार आहे, त्यामुळे मग तुमच्या सेवेचा शुक्रवारी पहिला दिवस असणार आहे. पण तुम्ही गुरुवारी सेवेला सुरुवात केली आणि त्यानंतर तुम्ही दुसऱ्या दिवशी शुक्रवारी सेवा केली म्हणजे तुमचे 2 दिवस होतील. तर हे कन्फ्युजन तुम्ही करून घेऊ नका. तर गुरुवारी तुम्हाला पहिला दिवस मिळेल, त्यानंतर तुम्ही शुक्रवारी सकाळी सेवा करू शकता. म्हणजे gurupushyamrut योग हा सकाळी देखील आहे, त्यामुळे या 2 वेळेमध्ये तुमची सेवा होऊन जाईल. त्यानंतर एक तुम्हाला वेळ निश्चित करायची आहे, सकाळी सेवा करा किंवा तुम्ही संध्याकाळी करा. पण ज्या दिवशी आपण सेवा सुरू करणार आहोत त्या दिवशी gurupushyamrut योगात आपण सेवा सुरू करणार आहोत, त्यामुळे आपण ती सेवा रात्री केलेली आहे. त्यानंतरची दुसरी सेवा तुम्ही शुक्रवारी सकाळी करू शकता. पण गुरुवारी उशिरा रात्री ज्यांना शक्य नाही त्यांनी शुक्रवारी सकाळी 6:31च्या आत ही सेवा करून घ्यायची, म्हणजे तो तुमचा पहिला दिवस असणार आहे. आणि शनिवारी मग तुम्ही एक वेळ निश्चित करून घ्यायची आणि तिथून पुढे ही सेवा पुढचे 24 दिवस तुम्हाला सुरू ठेवायची, म्हणजे शुक्रवारचा पहिला दिवस आणि तिथून पुढचे 23 दिवस तुम्हाला अशी सेवा करायची आहे. आणि ज्यांनी गुरुवारी रात्री सेवा केलेली आहे त्यांनी शुक्रवारी सकाळी देखील सेवा करा, म्हणजे तुम्हाला 2 वेळा gurupushyamrut योगावरती सेवा करण्याचा लाभ मिळेल आणि तिथून पुढे मग तुम्हाला ती 22 दिवसांची सेवा करायची आहे. अशी टोटल ही 24 दिवसांची सेवा आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अखंड लक्ष्मी प्राप्तीची ही सेवा आहे, त्यामुळे लक्ष्मी प्राप्तीसाठी तर आपल्याला ही सेवा करायचीच आहे. या व्यतिरिक्त तुमची एखादी खूप दिवसापासूनची इच्छा असेल, ती पूर्ण होत नसेल तर ती इच्छा पूर्ण व्हावी यासाठी देखील तुम्ही ही सेवा करू शकता. जसं की तुम्हाला तुमचं स्वतःचं घर व्हावं असं वाटत असेल किंवा तुमच्या मुलाच्या नोकरीविषयक काही समस्या असतील किंवा तुमच्या पतीच्या प्रमोशन किंवा बढतीविषयी समस्या असतील किंवा व्यवसायामध्ये भरभराट हवी असेल किंवा तुमच्या मुला मुलींचे विवाहाचे योग जुळून येत नसतील तर ते जुळून यावेत किंवा तुम्हाला अनेक वर्षापासून संतान प्राप्ती होत नसेल तर ती इच्छा तुम्ही मनात ठेवून असाल तर नक्कीच तुम्ही त्या इच्छेसाठी देखील ही सेवा करू शकता. यामुळे तुमची इच्छा तर पूर्ण होईलच, याशिवाय तुम्हाला अखंड लक्ष्मी प्राप्तीचे आशीर्वाद देखील मिळतील. तर आता ही सेवा आपल्याला सुरू करायची आहे 26 सप्टेंबर रोजी गुरुवारी रात्री 11:32. तर त्यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे तर पहा, या सेवेसाठी आपल्याला एक निरांजनी घ्यायची आहे. बरेच जण काय करतात की gurupushyamrut योगावरती नवीन चांदीची निरांजनी खरेदी करून आणतात, कारण gurupushyamrut योगावरती गुंजभर का होईना सोनं चांदी खरेदी करावं. तुम्हाला जर तसं शक्य असेल तर नक्कीच तुम्ही नवीन चांदीची निरांजनी खरेदी करून आणू शकता आणि त्या निरांजनीमध्ये या सेवेला सुरुवात करू शकता. पण निरांजनी खरेदी करून आणणं शक्य नसेल तर तुम्ही घरामध्ये असलेली जुनी चांदीची निरांजनी असेल तर ती घ्या किंवा तुम्ही पितळेची निरांजनी घेतली तरीही चालेल.
आता ही फुलवातींची सेवा आहे, त्यासाठी साहजिकच तुम्हाला फुलवाती देखील लागणार आहेत. तर बाजारामध्ये फुलवाती तुम्हाला सहज मिळून जातील, पण त्या फुलवाती बऱ्याचदा मोठ्या होतात आणि तुमची निरांजनी छोटी असेल तर मग एकदम 12 फुलवाती त्यामध्ये प्रज्वलित करायच्या तर मग ते शक्य होत नाही. मग त्यासाठी तुम्ही घरीच छोट्या छोट्या आकाराच्या फुलवाती तयार करून ठेवू शकता. अगदी मी देखील 12 फुलवातींची सेवा केली होती, तेव्हा मी मोठ्या फुलवाती वापरल्या होत्या आणि मला देखील शेवटच्या दिवशी म्हणा म्हणजे 12व्या दिवशी खूप त्रास झाला होता, त्या फुलवाती बसत नव्हत्या छोटी निरांजनी असल्याने. त्यामुळे अगदी छोट्या छोट्या आकाराच्या फुलवाती तुम्ही तयार करून ठेवू शकता, कारण फुलवातीची सेवा आहे तर किती मोठी फुलवात असावी असं काही नाही. त्यासोबतच तुम्हाला शुद्ध गाईचं तूप लागणार आहे, कारण लक्ष्मी प्राप्तीची सेवा करत असताना ती त्यासाठी शुद्ध गाईचं तूप वापरावं. तर बाजारामध्ये रेडीमेड तुपात भिजवलेल्या फुलवाती देखील मिळतात, पण त्या कितपत फुलवाती प्युअर तुपातल्या असतात आपल्याला गॅरंटी नसते, कारण त्यामध्ये वॅक्स देखील असतं. त्यामुळे मग तुम्हाला त्या सेवेचा लाभ मिळणार नाही. त्यामुळे तुम्ही घरामध्ये तुमच्या शुद्ध गाईचं तूप असेल तर ते वापरा किंवा तुम्ही तूप विकत आणू शकता. हे तूप गाईचंच असावं. गाईचं तूप तुम्हाला मिळालं नाही तर मग म्हशीचं तूप वापरलं तरी चालेल, त्यामध्ये तुम्ही चिमूटभर हळद टाकायची आहे. तर पहिल्याच दिवशी तुम्हाला या सेवेचा संकल्प करायचा आहे. संकल्प केल्यानंतर तुम्हाला एक छोटीशी प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये थोड्याशा अख्ख्या अखंड अक्षदा म्हणजेच तांदूळ टाकायचे आहेत आणि त्यावरती ही जी निरांजनी तुम्ही घेतलेली आहे ती ठेवायची आहे. त्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे आणि पहिल्या दिवशी एकच फुलवात तुम्हाला ठेवायची आहे. ती फुलवात पूर्ण तुपात भिजेल याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे, कारण जे स्तोत्रमंत्र आपण पठण करणार आहोत तोपर्यंत ही फुलवात प्रज्वलित राहिली पाहिजे. आता फुलवात घातल्यानंतर ती फुलवातीच्या वरच्या टोकाला तुम्हाला कुंकू लावायचा आहे, कारण फुलवात कधीही पांढरी ठेवू नये. त्यानंतर ही फुलवात तुम्हाला प्रज्वलित करायची, त्या निरांजनीला तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत आणि त्यानंतर तुम्हाला सेवेला सुरुवात करायची आहे. तर पहिल्या दिवशी तुम्ही एक फुलवात घेतली, दुसऱ्या दिवशी तुम्हाला एक फुलवात वाढवायची आहे, म्हणजेच तुम्हाला दुसऱ्या दिवशी 2 फुलवाती घ्यायच्या, तिसऱ्या दिवशी 3, चौथ्या दिवशी 4, पाचव्या दिवशी 5, सहाव्या दिवशी 6, सातव्या दिवशी 7, आठव्या दिवशी 8, नवव्या दिवशी 9, दहाव्या दिवशी 10, अकराव्या दिवशी 11 फुलवाती आणि 12व्या दिवशी तुम्हाला 12 फुलवाती घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे चढत्या क्रमाने तुम्हाला 12 दिवस फुलवाती वाढवत न्यायच्या आहेत, म्हणजे एक एक करत वाढवत न्यायच्या आणि त्यानंतर 13व्या दिवशीपासून 24व्या दिवसापर्यंत तुम्हाला एक एक फुलवात कमी करत आणायची आहे. म्हणजे 13व्या दिवशी तुम्ही 12 फुलवाती घ्यायच्या, त्यानंतर 14व्या दिवशी तुम्हाला 11 घ्यायच्या आहेत, 15व्या दिवशी तुम्हाला 10 घ्यायच्या आहेत, त्यानंतर असं करत करत 24व्या दिवशी तुम्हाला एका फुलवातीवरती यायचं आहे. तर फुलवाती चढत्या क्रमाने 12 दिवस आणि त्यानंतर पुढचे 12 दिवस उतरत्या क्रमाने, अशी ही पूर्ण 24 दिवसांची सेवा आहे. तर आता gurupushyamrut योगाच्या दिवशी जर तुमचा मासिक धर्म आला तर तुम्हाला ही सेवा करता येणार नाही.
तुमच्या पतीला जर शक्य असेल तर तुम्ही त्यांच्याकडून ही सेवा सुरू करू शकता, पण एका वेळेमध्येच ही सेवा करायची आहे, त्यामुळे त्यांना ज्या वेळेत शक्य होईल तेव्हा ते सेवा करू शकतात. पण त्यांना शक्य नसेल, घरातलं इतर कोणी ही सेवा करू शकत नसेल तर तुम्ही पुढच्या gurupushyamrut योगावरती या सेवेला सुरुवात करा. आधेमध्ये तुम्हाला ही सेवा करता येणार नाही. आता ही जी फुलवात आपण पहिल्या दिवशी प्रज्वलित केलेली आहे यावरती आपण काही स्तोत्र मंत्र पठण करणार आहोत. तर पहिल्याच दिवशी हे मंत्र पठण करायचे आहेत का, तर नाही. पुढचे सलग 24 दिवस आपल्याला या स्तोत्र मंत्राचं पठण केल्याशिवाय या सेवेचा लाभ होणार नाही. तर कोणत्या आहेत त्या सेवा किंवा स्तोत्र मंत्र? तर सगळ्यात पहिलं स्तोत्र जे आपल्याला या फुलवातींसमोर बसून पठण करायचं आहे ते म्हणजे एक वेळ आपल्याला व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. व्यंकटेश स्तोत्र जे आहे ते नित्यसेवा स्तोत्र मंत्र या पोथीमध्ये संस्कृतमध्ये दिलेलं आहे. संस्कृतमध्ये दिल्यामुळे तुम्हाला जर ते वाचता येत नसेल तर तुम्ही मराठीमध्ये वाचू शकता. मराठीमध्ये असलेलं व्यंकटेश स्तोत्र हे 108 ओव्यांचं आहे, त्यामुळे ते वाचण्यासाठी तुम्हाला वेळ लागू शकतो. संस्कृतमध्ये असलेलं व्यंकटेश स्तोत्र लवकर पठण होतं. त्यानंतरची दुसरी सेवा जी तुम्हाला करायची आहे ती म्हणजे एक वेळा तुम्हाला श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे फलश्रुतीसहित. श्रीसुक्तम मराठीमध्ये पठण करू शकता किंवा तुम्ही संस्कृतमध्ये पठण करू शकता. तर एक वेळा व्यंकटेश स्तोत्र, एक वेळा तुम्हाला श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला 16 वेळा vishnu gayatri mantraचं पठण करायचं आहे. ओम नारायणाय च विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात हा vishnu gayatri mantra तुम्हाला 16 वेळा पठण करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला 16 वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात हा मंत्र 16 वेळा पठण करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला 16 वेळा कुबेर मंत्राचं पठण करायचं आहे. हे तिन्ही मंत्र नित्यसेवा स्तोत्र मंत्र या पोथीमध्ये दिलेले आहेत. शक्य झालं तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये हे सर्व मंत्र देईल, तिथून तुम्ही ते बघून सेवा करू शकता. त्यानंतर तुम्हाला 16 वेळा नवार्ण मंत्राचं पठण करायचं आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचय हा मंत्र तुम्हाला 16 वेळा पठण करायचा आहे. आणि सगळ्यात शेवटी तुम्हाला एक माळ shreeswamisamarth या षडाक्षरी मंत्राचा जप करायचा आहे. तर अशी ही अर्धा ते पाऊण तासाची सेवा आहे. तुम्हाला gurupushyamrut योगापासून पुढचे 24 दिवस करता येणार आहे. या सेवेदरम्यान तुम्हाला अतिशय सुंदर अनुभव येईल. तुमच्या घरामध्ये असलेलं दारिद्र्य नष्ट होईल, अखंड लक्ष्मी प्राप्तीचा आशीर्वाद तुम्हाला लाभेल. अशी ही उच्च कोटीची देवी लक्ष्मीची सेवा आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न जो मला नेहमी येतो तो म्हणजे या फुलवाती आपण ज्या प्रज्वलित करणार आहोत, रोज आपण फुलवात प्रज्वलित केल्यानंतर यामध्ये जी काजळी किंवा जी अर्धवट जळालेली फुलवात असेल ती राहते, तिचं काय करायचं? तर ह्या फुलवाती तुम्हाला फेकून द्यायच्या नाहीत.
त्या तुम्हाला जमा करून ठेवायच्या आहेत. ज्या दिवशी तुमची 24 दिवसांची फुलवातींची सेवा पूर्ण होईल तोपर्यंत तुम्हाला या फुलवाती डबीमध्ये भरून ठेवायच्या आहेत आणि ज्या दिवशी तुमची सेवा पूर्ण झाली त्याच्या दुसऱ्या दिवशी या सर्व फुलवाती तुम्ही एकत्रपणे थोडासा कापूर म्हणजे भीमसेनी कापुराच्या 4-5 वड्या त्यावरती गाईचं तूप टाकून ह्या एकत्र जाळू शकता. पण ही यावरती आपण लक्ष्मी प्राप्तीची सेवा केलेली आहे, त्यामुळे त्या अतिशय प्रभावी सिद्ध झालेल्या आहेत, त्यामुळे ही चूक तुम्हाला करायची नाही. बऱ्याच जणी निर्माल्यामध्ये किंवा कचऱ्यामध्ये या फुलवाती टाकून देतील, म्हणून मी ही गोष्ट तुमच्यासोबत शेअर करत आहे. आता रोजच ती निरंजनी आपल्याला ठेवायची आहे. निरंजनी खाली ठेवलेलं तांदळाचं आसन आपल्याला बदलायचं नाही. तीच प्लेट आणि तेच तांदूळ तुम्ही पुढचे 24 दिवस वापरू शकता. पण निरांजनी मात्र रोजच्या रोज तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. असं नाही की ती निरांजनी खूप खराब झाली आहे तरी देखील तुम्ही त्यामध्येच फुलवाती प्रज्वलित करत आहात, तर ही चूक चुकूनही करू नका. यामुळे देखील तुम्हाला केलेल्या सेवेचा लाभ होणार नाही. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या सर्व स्त्रियांच्या काही अडचणी असतात, ज्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मासिक धर्म असतो. आता या सेवेदरम्यान जर तुमचा मध्येच मासिक धर्म आला तर तेवढे 4 दिवस तुम्हाला स्किप करायचे आहेत आणि पुढे ही सेवा सुरू ठेवायची आहे. म्हणजे सेवा सुरू असताना तुमची पाळी आली आणि त्याच्या आधी तुमची 4 दिवसांची सेवा झालेली आहे, मग तेवढे मधले 4 दिवस सोडायचे, 5व्या दिवशीपासून या सेवेच्या 5व्या दिवसाच्या सेवेला सुरुवात करायची. मध्ये तुम्ही असं अडचण आली म्हणून परत नव्याने सुरुवात करण्याची गरज नाही. याशिवाय जर तुम्हाला अचानकपणे सुतक पडलं तर सुतकामध्ये तेवढे दिवस तुम्ही सोडले, म्हणजे बऱ्याच जणांकडे 10 दिवसांचं सुतक पाळलं जातं, बऱ्याच जणांकडे घरच्याच एखाद्या म्हणजे आपल्या भावकीतल्या वगैरे व्यक्तीचं निधन झालं असेल तर 13 दिवस पाळले जातात, तर तेवढे दिवस तुम्ही पाळू शकता, त्यानंतर ही सेवा सुरू ठेवू शकता. पण तुमच्या मनामध्ये जर तशी काही शंका असेल की माझी सेवा ही खंडित झालेली आहे आणि मी आता ही सेवा करू का नको, तर तशी शंका असेल तर तुम्ही ती सेवा तिथेच बंद करा आणि पुढच्या gurupushyamrut योगापासून नव्याने या सेवेला तुम्ही सुरुवात करू शकता. पण अचानकपणे या सेवेदरम्यान तुम्हाला बाहेरगावी जावं लागलं, बघा लग्न कार्य असतात किंवा इतर काही ठिकाणी आपल्याला जावंच लागतं, अशा वेळेस मग तुम्ही काय करायचे, तर तुम्ही गावाला गेलात 1-2 दिवसासाठी तर तेवढे दिवस तुम्ही सोडून द्यायचे आहेत. परत गावावरून घरी आल्यानंतर ह्या सेवेला तुम्हाला जेवढे दिवस तुम्ही ही सेवा केलेली आहे, म्हणजे तुमची 7 दिवसांची सेवा झाली, मध्येच तुम्हाला गावाला जावं लागलं, 2 दिवस तुम्ही गावाला गेला तर 2 दिवस स्किप करायचे आणि त्यानंतर 8व्या दिवशीच्या सेवेला सुरुवात करायची. म्हणजे 8व्या दिवशी 8 फुलवाती येतात, तर 8 फुलवाती तुम्हाला गावावरून आल्यानंतर प्रज्वलित करायच्या आहेत. अशाच प्रकारे मासिक धर्म आला असेल तर जेवढ्या दिवसांची आधी सेवा झाली असेल तेवढ्या फुलवाती तुम्ही मासिक धर्म संपल्यानंतर प्रज्वलित करायच्या. मध्ये पुन्हा नव्याने सुरुवात करू का हा विचार डोक्यात आणायचा नाही, कारण काही गोष्टी नैसर्गिक असतात आणि अचानकपणे गावाला जावं लागलं तर ते आपल्याला टाळताही येत नाही, त्यामुळे पुन्हा नव्याने सुरुवात करण्याची गरज नाही.
फक्त तुम्हाला या सगळ्या फुलवातींच्या सेवेची नोंद तुम्हाला कॅलेंडरवरती करून ठेवायची आहे, जेणेकरून तुमच्या किती दिवसाची सेवा झालेली आहे हे लक्षात राहील आणि तुमची सेवा देखील व्यवस्थित प्रकारे पूर्ण होईल आणि तुम्हाला केलेल्या सेवेचा लाभ मिळेल. या सेवेचा सगळ्यात महत्त्वाचा नियम म्हणजे या सेवेदरम्यान तुम्हाला मांसाहार करायचा नाही. मला वाटतं सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळालेली असतील, पण अजूनही तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.